श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा, अज्ञानतम छेदका, भास्करा, पूर्ण साक्षी परात्परा, भक्ता खरा सदैतू. अक्कलकोट नगरात एक तप पर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता सांकडे, धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालागी पर्येसी, आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणेन तैसी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली. नृपतीसह सकळ जणे त्यापरी तात्यासी सन्माने गौरविणी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुणी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहती स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुण भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती, राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुणी तात्यासी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामींसी कैसे नेहू आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होई सत्वर, लढोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने, दिदली बहुसाळ दाणे याचक धने तृप्त केली. स्वामींची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती, जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशी आणि काही न झाले केले कितुक व्यर्थ गेले, तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळाप्याप्रती, त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगिती या. तुम्ही जरी समर्थासी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येने सर्वे वशा चोळाप्यासी लागली आशा, तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा भोसाल.
चोळाप्याने कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी, कृपाळू होऊनी समर्थानी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण, मिळेल मला बहुत धन, आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागोन काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा ऐकत भाविक भक्त पंचमोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.